नमस्कार, Thane Voice आपलं सर्वांचं स्वागत करतो. सावरकर नगर विभागामध्ये आता आपण Thane Voiceच्या माध्यमातून लाईव्ह जोडलो गेलो. सावरकर नगरचा महाराजा याची विसर्जन मिरवणूक जी आहे ती आता सावरकर नगर विभागातून निघताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आपण जर या ठिकाणी बघत असाल तर सावरकर नगर विभागातील शिवसेनेचे माजी नगरसेवक दिलीप बारटक्के यांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे ते सावरकर नगरचा महाराजा हा विराजमान जो आहे तो होत असतो. आणि या ठिकाणी आपण जर बघत असाल तर 10 दिवस गणरायाची मनोभावे सेवा केल्यानंतर जे आहे ते आज विसर्जन मिरवणूक जी आहे ती निघताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
बालासाहेब पांडे यांच्या हस्ते आपण श्रीफळ वाढवलेलं आहे आणि आपल्या या भव्य मिरवणुकीचं उद्घाटन झालेलं आहे. आपले उद्घाटक माननीय पांडे हे आपल्या सर्व कलाकारांचं कौतुक करतायत, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देतायत आणि मला वाटतं कलाकारासाठी ही खूप मोठी महत्वाची गोष्ट असते की आपलं कुणीतरी कौतुक करतंय. आणि माननीय पांडे हे आपल्या या सर्व कलाकारांचं अगदी जातीने
आपण जर बघत असाल तर भव्य दिव्य अशी ही सावरकर नगरचा महाराजा याची मिरवणूक जी आहे ती आपण Thane Voiceच्या माध्यमातून लाईव्ह पाहतोय. आपण जर बघत असाल तर यंदा जे आहे ते सावरकर नगरचा महाराजा यांच्या वतीने जे आहे ते ठाणे बदलतं याचा देखावा जो आहे तो साकारण्यात आला होता आणि ही भव्य दिव्य अशी विसर्जन मिरवणूक जी आहे ती सावरकर नगरची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम. सावता माई गोरा कुमार नरवर सोनार. सावता माई गोरा कुमार नरवर सोनार. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा तुकाराम.
बोलला मला केशव, माहिती नाही ना. ए माझा पडे, माझा पडे, आमचा फोटो काढा आमचा.
हो बाईट नाही, त्याचीच घे ना, पांडेचीच. आपण जर या ठिकाणी बघत असाल तर सावरकर नगरचा महाराजा याची विसर्जन मिरवणूक जी आहे ती आपल्याला निघताना पाहायला मिळते. आपण काही शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, आज विसर्जन मिरवणूक निघते, काय आनंद आहे, काय उत्साह आहे?
नमस्कार, मैं सिद्धार्थ संजय पांडे. आज यहाँ हम सभी लोग सावरकर नगर में एकत्रित हुए हैं. आप देख सकते हैं किस तरह से, कितने सुंदर तरीके से गणेश जी का यहाँ पे विसर्जन होने जा रहा है. और यहाँ पे सार्वजनिक उत्सव मंडल के तरफ से हमारे बाल ठाकरे साहब के आयोजन यहाँ जो किया है, आप देख सकते हैं हर साल के तरह यहाँ पे कितने खूबसूरती से सभी लोग, यहाँ के स्थानिक लोग जुड़े हैं और विसर्जन में ये हुए हैं. उसमें आप देख सकते हैं जो छोटे छोटे बच्चे हैं वो लोग कोई स्पोर्ट्स मैन बने हैं, कोई सैनिक बने हैं, कोई पुलिस वाले बने हैं, कोई लॉयर का ये भेष धारण किए हैं और ये सब करके वो यहाँ के लोगों को बहुत ही सुंदर तरीके से विसर्जन का एक रुख मोड़े हैं और यहाँ पे सभी लोग जुड़े हैं। मैं बालटाके साहब को और उनकी पूरी टीम को धन्यवाद देना चाहूँगा कि मुझे यहाँ पे निमंत्रित किया और इतने अच्छे आयोजन में मुझे भी सम्मिलित होने का मौका दिया.
आपल्यासोबत शिवसेनेचे माजी गटनेते आहेत दिलीप बारटके साहेब. आज विसर्जन मिरवणूक निघते, प्रचंड उत्साह आहे, जल्लोष आहे, काय भावना आहे?
सार्वजनिक उत्सव मंडळ स्वातंत्र्य सावरकर नगर ठाणे 54 वर्षामध्ये आपण गणेशोत्सव साजरा करतोय. आपण पाहिलं असाल की गणेशोत्सव काळामध्ये 10 दिवसामध्ये आज अनंत गणपतीची प्रतिष्ठापना झाली, त्यानंतर आज अनंत चतुर्दशी गणेशाचं विसर्जन आपण मोठ्या दिमागदार आणि पारंपरिक पद्धतीने विसर्जन आपण करत आहे. या आपण जो विषय घेतला होता ठाणे बदलतंय, ते तो प्रचार प्रसार किंवा सगळ्यांना माहिती मिळाली पाहिजे ठाणेकरांना, आणि त्या पद्धतीने मिरवणुकीमध्ये पण आपण तोच विषय घेतला की तरुणांनी पण यामध्ये भाग, म्हणजे तरुणांचा पण सहभाग आहे. आता तुम्ही विविध क्षेत्रामध्ये ठाण्यातले तरुण तरुणी या प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगलं नाव पुढे आणत आहेत, ठाण्याचं नाव उज्ज्वल करत आहेत. त्यामुळे त्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आपण या पद्धतीने आयोजन आपल्या तरुणांनी आयोजन केलेलं आहे. आणि हे सगळे तिथले स्थानिक कलाकार आहेत आणि स्थानिक आयोजन करणारे आणि आपले सगळे जे कमिटी जे आमचे अध्यक्ष आहेत, आमच्या पद्धतीचे संजय चिचकर वगैरे हे सगळे मंडळी आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली हे सगळं उत्सव, आमचे दीपक निकम आहेत, सखाराम आहिरे आहेत, हे आमची सगळी कमिटीची मंडळी आहेत, तरुण आहेत, माझे अध्यक्ष यामध्ये अमित निकम आहेत, हे सगळे ह्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळी मंडळी त्यांना बरोबर घेऊन जाऊन सर्वांना बरोबर घेऊन हा उत्सव आम्ही पार पाडतो दरवर्षीप्रमाणे. ही परंपरा आहे आमच्या एक मिरवणुकीची परंपरा जी आम्ही कायम ठेवलेली आहे.
ठाणेकर नागरिकांना काय आवाहन कराल, कारण की मोठ्या प्रमाणात तरुणाई असेल, विभागातील नागरिक जे आहेत त्या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले.
तुम्ही बघितलं असाल की ठाणेकर यामध्ये तरुण तरुणी मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहाने यामध्ये या उत्सवात भाग घेतात. म्हणजे जी आपली पारंपरिक जी विसर्जनाची जी मिरवणूक असते त्या पद्धतीने आपण या करतो साजरा, आणि हे अशा पद्धतीने केल्यामुळे तरुणांचा सहभाग आणि सहभाग तरुणांनी हे आयोजन केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला एक आम्हाला संदेश ठाणेकरांना आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय की जे आपले उत्सव आहेत, आपल्या परंपरा आहेत, जे आपली संस्कृती आहे ती जपण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे.
तर आपण पाहिलं असेल मोठ्या उत्साहामध्ये जल्लोषामध्ये जे आहे ते सावरकर नगरचा महाराजा याची मिरवणूक जी आहे ती आपल्याला निघताना या ठिकाणी पाहायला मिळते आणि ही संपूर्ण दृश्य जे आहेत ती आपण Thane Voiceच्या माध्यमातून जे आहेत ते लाईव्ह पाहतोय. आपण जर बघत असाल तर मोठ्या संख्येने सावरकर नगर विभागातील नागरिक जे आहेत ते या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले पाहायला मिळतात. अतिशय जल्लोष जो आहे, अतिशय उत्साह जो आहे तो या मिरवणुकीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. महिला ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात पारंपरिक पद्धतीने जे आहेत ते या ठिकाणी या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. अतिशय जल्लोष, अतिशय उत्साह जो आहे तो या मिरवणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. 10 दिवस गणरायाची जी आहे ती मनोभावे सेवा केल्यानंतर जे आहेत ते सर्वच गणेश भक्त जे आहेत ते या ठिकाणी आपल्या बाप्पाला निरोप देण्याकरता जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अतिशय पारंपरिक पद्धतीने जे आहे ती ही दरवर्षीच मिरवणूक जी आहे ती विसर्जन मिरवणूक गणरायाची निघताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि प्रचंड जोश, प्रचंड उत्साह जो आहे तो या मिरवणुकीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. ठाणे बदलतंय हा कन्सेप्ट जो आहे तो यंदा सावरकर नगरच्या महाराजाने जो आहे तो आयोजित केला होता. मोठ्या प्रमाणात ठाणेकर नागरिकांनी जे आहे ते या गणरायाला जे आहे ते देखील भेट देऊन या ठिकाणी दर्शन घेतले. अतिशय सुंदर असा देखावा जो आहे तो सावरकरचा महाराजा यांनी जो आहे तो यंदा साकारला होता. आणि आपण या ठिकाणी जर बघत असाल तर मोठ्या संख्येने सर्व सावरकर नगर विभागातील नागरिक असतील, सर्व महिला असतील, तरुण असतील, मोठ्या प्रमाणात या मिरवणुकीमध्ये जे आहेत ते सहभाग होताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. सावरकर नगर विभागाचे शिवसेनेचे माजी नगरसेवक आहेत दिलीप बारटक्के यांच्या नेतृत्वाखाली जे आहे ती ही गणरायाचं जे आहे ते आगमन होत असताना मोठ्या उत्साहामध्ये, मोठ्या जल्लोषामध्ये जे आहे ते सर्व सावरकर नगर विभागातील रहिवासी असतील, नागरिक असतील, ते जे आहे ते या गणेश उत्सवामध्ये सहभागी होत असताना 10 दिवस अतिशय उत्साहामध्ये, अतिशय मनोभावे जे आहे ते गणपती बाप्पाची सेवा केल्यानंतर आज आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्याकरता जे आहेत ते सर्व सावरकर नगर विभागातील नागरिक जे आहेत ते आपल्याला या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले पाहायला मिळत आहेत.
मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मोरेश्वर मोरया, मोरया मोरया वरदविनायक मोरया, मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया, मोरया मोरया गिरिजात्मक मोरया, हॅलो हॅलो, हे मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया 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 महागणपती मोरया. मोरया मोरया महागणपती मोरया. मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया. मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया.
भैया भैया, इधर पे भी, इधर पे भी. किस पे लाइव आ रहा है? किस पे लाइव आ रहा है?